हो, आता इतके वेळ पेटी वाजवत होती, आता कॉर्पोरेशन मध्ये कामाला लागली आहे. अशी करायला लागली हो. कुठले पैसे ग? खिशात होय. असू दे, होद्या बारी. हलवा. आता कसं करावं? बसायची पंचायत झाली. ये बाई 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 बाई, आगा I I I.
Bye मी अशी.
आता हिनं कसं करावं ग? खडा कुठनं पडला बघ घेऊ. सुशा, काय नाच का रे बारी, काय बाई सुंदर नाचती.
अकलूज महोत्सव लावणीमध्ये प्रथम क्रमांक पटकावले.
म्हणजे काय तुला लावणीवाली वाटली वरे नालाय का? आओ बाया टोपी घालते ते आजकाल, गाड्याने बोडक हिंडा. मास्तर हॅलो, काय का ना सुशांत वाघे, ही तुमची बाई. ये 5-50 द्यावा. सुशा, ही तुमची मुरळी का?
ही आमची मुरळी.
ही मुरळी आहे का?
मग हे कुठल्या गावचे?
कुण्या गावची?
मी एकच पुढची.
एकलास पुरची, एकच पुरची आहे मग.
एकतपूर तिकडे बीड गल्ल, इकडे म्हसवड गल्ल, काय लय लांब ना आली आहे बाबा.
मग काय?
सुशा, तुझ्या बाईला सांगायचं.
हो. काय सांगायचं?
ते सगळं शर्यत लावू का शर्यत?
हा, शर्यत लावायची.
नाचायची.
हो.
त्या बाईला म्हणायचं आमचा वाघ्या नाचतोय.
बाय सोडा. हा, आता बाय संघ नाचलाय तुम्ही.
आता बाया बाया कुठवर नाचायचं?
आता वाघोबा संघ नाचा.
नाचल का बाई तुमची?
ए नाचणार.
औ.
जसा वाघोबा नाचल तशी आमची बाई नाचणार.
जसा वाघोबा नाचल तशी तुमची बाई नाचणार.
नाचणार नाही, नाचणार नाचणार.
नाचणार.
हो.
बर मग आमच्या नाचकामाची शर्यत अशी आहे.
कशी?
माझ्या नाचकामात तुमची बाई जर हरली तिने जन्माची बायको व्हावं लागेल.
होणार होणार. अरे कवाच ही बाई हारत नाही आता बघ तू.
हा.
अरे 100% हारणारच नाही. होणार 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 होणार.
पण सुशा मला एक कळ नाही रे, मागापासून बघा लागलोय जरा ह्या बाईत आणि त्या बाईत फरक वाटायला लागलाय रे.
अरे कसं आहे माहित आहे का,
हिला मिशा कशी फुटली आहे?
ही आईवर पडली, ही बापावर पडली, त्यामुळे मिशा आले ते.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बापावर पडली.
बापावर पडली आहे काय? दाढी बी यायला लागली आहे की तिला, असं आहे काय? बरं तिला म्हणा माझ्या नाचकामात तिने हाली चाल माझी बायको व्हावं लागल.
होणार.
आणि तू जर हरला तर?
पैसे लय ठेवले तर तिनं.
नाही नाही सकाळी घेतो माझी मी, आता काही गरज नाही. हा हा दोघात नवरा बायकोत आमच्या.
आणि हे जे
सुशा तुमच्या बाईची काय आट आहे? हा
तू जर नाटकामध्ये हरला तर
हिचा नाचकामात मी हरलो तर मी हिचा नवरा होतो की.
काय होणार? लगा तुझे मांडोळे जावं लागेल.
आयचं कर, तिकडे जाऊन लग्न लावून या.
कर काय झालं?
नवरा होणार का?
हा
दोन्ही दोन्ही पण बाजू तुझ्याच व्हायले त्या.
असं झालं काय?
मग काय?
तुझ्या बाईची काय आट आहे?
अरे आमच्या बाई संग तू जर हरला तर
तुमच्या आईला गडी आहे का गडगोयला का मी बाई संग हरायला?
वाघोबा तू जर या बाईला हरवलं,
मी त्या जर बाईनं मला हरवलं तर
तू काय करायचं माहिती आहे का?
माईक त्याच्याकडे दे.
सामान्य तिची लुगडी धुवायची.
ही जी
असं कर.
काढ मानाव, काढ मानाव लुगडं तिला. ए
ए ए ए ए
ही तर अंगावरच असतं काय, घरात नाही ती काय लुगडी लुगडी.
लगा
म्हणून डान्स कसा झाला पाहिजे आणि गाणं कसं झालं पाहिजे?
एकदम भारी फुजामध्ये भारत. आहा
हॅलो हॅलो
वाघोबा शर्यत लागली. तू जसं नाचल ती तशी नाचती.
चल. हा बाई तशी नाचलीच पाहिजे. होद्या बारी. हॅलो. म्हणून गाणं कसं झालं पाहिजे वाघोबा?
हा
अहो चंदनपुराला या या बानूच्या घराला आहो चंदनपुराला बानूच्या घराला गोड बोलूनी गालात हसवलं, गोड बोलूनी गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं, पाहुणा गोड गालात हसवलं, मल्हारीला प्रेमात फसवलं.
पाहून गोड घालात हसवलंय, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. पाहून गोड घालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं.
आव पाहुणा गोड गालात हसवलं, मल्हारीला प्रेमात फसवलं, पाहुणा गोड गालात हसवलं, मल्हारीला प्रेमात फसवलं.
पाहून गोड घालात हसवलंय, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं. पाहून गोड घालात हसवलंय, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं.
ऐकून घेना नारदाच्या मुखी वाणी, ऐकून घेना नारदाच्या मुखी वाणी, देवाला पटली ती धनगराची बाणी. ऐकून घेना नारदाच्या मुखी वाणी, देवाला पटली ग धनगराची बाणी.
देवाला पडली जेव्हा धनगराची बाणी.